RUDRANNSH AKADEMY पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस. स्वकेंद्रित असणाऱ्या व्यक्तीला सृष्टीतली प्रत्येक गोष्ट इतरांपेक्षा वेगळी भासत असते. हा, आता जरुरी नाही की कळपातल्या प्रत्येकानं बदकच बनलं पाहिजे. स्वतःवर काम करून मोजकीच मंडळी राजहंस बनतात. असंच कोल्हापुरातलं एक नाव जगाच्या पडद्यावर उमटवणार आहे आणि ते नाव म्हणजे अनुप निलकुमार जत्राटकर. जन्म एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, वास्तव्य निपाणी इथं. शिक्षण M A English, B A in Marathi, Hindi psychology, diploma in creative writing in Hindi, Delhi University, diploma in film and television, Mumbai University. शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध पिलेल्या कुटुंबात जन्म होऊनही यांचे पंख वेगळ्याच अवकाशात भरारी घेण्यास उत्सुक होते. कसं ते बघा हां. पोटात असताना आईसाहेब थिएटरमध्ये चित्रपट पाहत असताना यांना बाहेर यावंसं वाटलं. लेबर पेन सुरू, थिएटरच्या पडद्यावरून सरळ हॉस्पिटलमध्ये आणि मग जगाच्या पडद्यावर इंट्रोडक्शन. आता याचा परिणाम असा झाला की ठकठकसारख्या कॉमिक्समधील कथेला सहाव्या वर्षी पारितोषिक मिळालं. नवव्या वर्षी तिसऱ्या ग्रामीण साहित्य संमेलनात दया पवार यांच्या हस्ते बालकवी पुरस्कार मिळाला. पुण्यातील कवी संमेलनात थेट जावेद अख्तर यांच्याकडून पुरस्कार, लोककवी पुरस्कार. एवढंच काय, मराठी भाषिक प्रेम या विषयावरील एक हजार कवितांच्या संग्रहाची दोन हजार एक साली गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंद. जगात चौऱ्याऐंशीव्या क्रमांकावर ते होते. लेखनाच्या प्रतिभेचा समाज उपयोगी वापर पण त्यांनी कॉलेजमध्ये असताना केला, जसं की व्हॅलेंटाईन डेला प्रेमपत्र लिहून ती पन्नास पन्नास रुपयाला विकणे. पुढं मग फोटोग्राफीचं वेड, लग्नमुंजीच काय, मिळेल तिथं फोटोग्राफी करून त्यांनी पैसे साठवले आणि दोन हजार पाच साली छोट्या पडद्यावर पहिलं अपत्य जन्माला घातलं, शॉर्ट फिल्म शिकार. पहिल्याच टिप्पिऱ्यात लक्ष वेधून घ्यायला लावून जणू चित्रपंडित आणि घरच्यांची शिकार आधी केली. मग कुठं घरच्यांना पटलं की अनुप या क्षेत्रात काहीतरी वेगळं करू शकतो. यानंतर मग अनुप यांनी मागं वळून पाहिलंच नाही. दोन हजार सातमध्ये काश्मीरी पंडित, काश्मीरी मुस्लिमांवर शॉर्ट फिल्म त्यांनी केली. त्याचं नाव होतं हॅपी इंडिपेंडन्स. दोन हजार आठ साली कान्स फेस्टिवलसाठी पहिल्या राऊंडला सिलेक्ट झालेली इपिफनी ऑफ गॅलिलिओ ही पहिली प्रोफेशनल फिल्म त्यांनी केली. सुरुवातीला दोन हजार दोन साली ड्रीम वेव्ज प्रॉडक्शन आणि दोन हजार पाच साली aj multimedia ही कंपनी सुरू केली. दोन हजार दहाला ऑफिस टाकून खऱ्या अर्थानं प्रोफेशनल काम त्यांनी सुरू केलं. महाराष्ट्र शासनाचा वसुंधरा पुरस्कार मिळाला तो Panchganga the journey from Sangama to Sangama या शॉर्ट फिल्मला दोन हजार अकरा साली.
दोन हजार तेराला केलेल्या प्रॉमिस या शॉर्ट फिल्ममुळं त्यांचं आयुष्य बदलून गेलं असं अनुप सांगतात. स्त्री भ्रूण हत्या हा विषय वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला होता, ज्याला पन्नासच्या वर पुरस्कार आणि पाचशेच्या वर त्याचे डिमांड शो झाले आहेत. मक्तूब आणि स्त्रियांच्या अजून एका नाजूक विषयावर येस I bleed he short film त्यांनी केली आहे. जगात कुठंच न घडलेला आणखी एक प्रकार म्हणजे शॉर्ट फिल्मचा सिक्वेल. स्मोकिंग झोन ही short film epiphany of Galileo याची सिक्वेल शॉर्ट फिल्म आहे. ज्येष्ठ दिग्दर्शक यशवंत भालकर यांच्या डोंगरा पल्याड या चित्रपटासाठी त्यांनी पहिली पटकथा लिहिली. तसंच देवेंद्र चौगुले यांच्यासाठी दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा तीन ते चार पटकथा त्यांनी लिहिल्या. शिकार ही पहिली शॉर्ट फिल्म, तर याच नावानं सायन्स फ्रिक्शन या विषयावर फुल टाईम चित्रपट काढायचं अनुपनं ठरवलं. कथा, पटकथा, संवाद, गाणी, पार्श्वसंगीत सगळी तयारी झाली. पण हा चित्रपट करण्यासाठी कुणीच हो म्हणेनात, कारण अनुप हा नावाजलेला दिग्दर्शक नव्हता. मग एक वेगळा विषय घेऊन कमी बजेटची फिल्म करायचं त्यानं ठरवलं आणि बनला चित्रपट गाभ. जनावर आणि माणूस यांच्यातल्या मातृत्वाचा विषय गाभ या चित्रपटात त्यानं मार्मिकपणे मांडला. सत्तर टक्के कलाकार कोल्हापुरी, भाषा कोल्हापुरी, ग्रामीण बाज, राहणीमान याचा त्यानं चातुर्यानं उपयोग केला. जगभरातून पन्नासच्या वर फेस्टिवलमध्ये गाभची निवड झाली. पस्तीस पुरस्कार या चित्रपटाला प्राप्त झाले. कान्स फेस्टिवल दोन हजार तेवीसला प्रीमियर होणारा कोल्हापूरचा पहिला चित्रपट म्हणून गाभला मान मिळालाय. गुरुराज अवधानी, शरद भुताडिया अशा अनेकांचा प्रभाव असला तरी वडील आणि भाऊ अलोक हे श्रद्धास्थान आहेत असं तो सांगतो. काहीही करा पण लोकांनी एकतर नजरेत नजर घातली पाहिजे, अन्यथा मान खाली घातली पाहिजे, या वडिलांच्या वाक्यांनी अनुपच्या मनामध्ये घर करून ठेवलंय. अलोक नाही तर अनुप शून्य, मी त्याची सावली आहे आणि तो बाप माणूस आहे असं तो म्हणतो. एका व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय ही डॉक्युमेंटरी पूर्णच नाही होऊ शकत आणि ते नाव म्हणजे एस के सुंदर कुमार दिलीप कांबळे, जो सतरा वर्षांपासून अनुपची सावली बनून राहिलेला त्याचा खास मित्र होता. गाभ त्याचंही स्वप्न होतं. अनुपच्या काळजीपोटी गव्हर्नमेंट नोकरी सोडणारा हा त्याचा मित्र काही दिवसांपूर्वीच देवाघरी गेला. चित्रपट करत राहणं हीच त्याला खरी श्रद्धांजली असं अनुप म्हणतो.
लहानपणी अनुपला डोळ्यांचा मोठा नंबर होता. मोठा चष्मा काढून घेऊन शाळेत गल्लीत त्याची सगळेजण चेष्टा करायचे, त्याला हसायचे. बालमनावर याचा विपरीत परिणाम झाला आणि तो अंधाराच्या गर्तेत ढकलला गेला. लोकांपासून तो त्यावेळी इतका दुरावला की फक्त आरशात स्वतःसोबतच तो बोलायचा. आजही अनुप चार पाच तास अंधारात एकांतात बसतो. याच कारणानं त्याच्या लेखनामध्ये एक प्रकारचा ॲब्सर्डपणा आला आहे हे तो मान्य करतो. पण तरीही प्रत्येक कलाकृतीत तो एक विचार देतोच. निष्पर्ण पिंपळाच्या छायेत या त्याच्या एकांकिका संग्रहाला महाराष्ट्र शासनाचा विजय तेंडुलकर पुरस्कार दोन हजार वीस साली मिळाला आहे. लवकरच त्याची दुसरी आवृत्तीही येते. रामजी ही कादंबरी, रंग गहिरे फसवे हा कविता संग्रह, रहस्य आणि इतर लघुकथा संग्रह लवकरच येत आहेत. वेबसिरीज, पटकथा, संवादही सुरू आहेच. जी आवड तेच प्रोफेशन असल्यामुळं माझ्यासारखा सुखी मीच असं अनुप म्हणतो. अशा कोल्हापूरचं नाव जगभरात नेणाऱ्या शॉर्ट फिल्म जगताचा राजा, हरहुन्नरी चित्रपट लेखक दिग्दर्शकास रुद्रांश अकॅडमीचा यंदाचा उत्कृष्ट चित्रकर्मी पुरस्कार दोन हजार चोवीस देताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था.
अ, सर्वांना सर्वात पहिल्यांदा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि रुद्रांश अकॅडमीच्या सर्व स- सभासद, सदस्य, विद्यार्थी, शिक्षक यांना सतराव्या वर्धापन दिनासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन. अ, बापरे, हे बघून खूपच छाती दडपून जायला झालं, इतकं काय केलं असं वाटत नाही आहे मला. अ, RUDRANSH AKADEMY एक हे असं नाव आहे की अ, एक पारसमणी आहे. तो ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना स्पर्श करतो, ज्या मुलांना स्पर्श करतो, त्यांचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे अ, कोल्हापुराच्या सांस्कृतिक चळवळीमधलं एक अभिमान वाटण्यासारखं नाव आहे आणि यांच्या अशा नावाजलेल्या आणि खूप मोठ्या संस्थेकडून असा सन्मान होणं, या आपली दखल घेतलं जाणं, मला वाटतं की हेच खूप मोठा अ, माझ्यासाठी सन्मान आहे. याबद्दल मी आजन्म सर तुमचा ऋणी राहील, रु- रुद्रांश अकॅडमीचा ऋणी राहील आणि अ, धन्यवाद. Thank you so much.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.